पेनड्राईव्ह वरून चालू हो, ठीक आहे, असं आपण म्हणतो. पण तो त्या सॉफ्टवेअरला काय म्हणतो आपण, ते सॉफ्टवेअर आपण म्हणतो त्याला म्हणतो आपण बायोस. काय म्हणतो आपण त्याला? बायोस. तर <clears throat> बायोसचा लॉंग फॉर्म काय आहे? काय सांगितलं होता मी बायोसचा लॉंग फॉर्म सांगा. बायोसचा लॉंग फॉर्म काय सांगितला होता? Basic input output system. ठीक आहे, आपण हे सांगितलं होतं, राईट. Then आता आपल्याला तुम्हाला एक स्क्रीन दिसते का मोबाईलवर तुमच्या? आता आपल्याला ओके, ठीक आहे, चलो. आता आमच्या आज सगळे टेक्निकल आम्ही इथं बोलवून घेतले खास आपल्या प्रॅक्टिकल, कारण एवढं पॉसिबल होत नाही. तर बघूयात आपण, माझा आवाज तर येईलच तुम्हाला. ओके, तर मी काल काय बोललो, बायोस मध्ये खाली घ्या सर तो सीपीयू बायोस मध्ये जाण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं की कम्प्युटरचं बटन ऑन केल्या केल्या कोणत्या की दाबायच्या सांगा मला. अरे माझ्या विद्यार्थ्यांना थांबा, काय सांगा. बटन ऑन केलं, आता डिलीट की दाबतोय, बघा कसं दाबतोय सांगा, कोणी पण सांगा. हे बघा, ही डिलीट की F2 किंवा F2 किंवा मी आता डिलीट की दाबतोय, हे बघा हा आला, डिलीट की दाबत होतो, हे बघा चालू केल्या केल्या, हे बघा हा आला तुमचा बायोस. आता बायोस मध्ये गेल्यावर कोणते ऑप्शन शोधायचे, मी काय बोललो होतो सांगा, काल बोललो होतो मी बायोस मध्ये गेल्यानंतर तुम्हाला शोधायचं आहे नाही बूट आहे का इथं बूट लिहिलेलं, बरोबर. बूट मध्ये जायचं आहे, बूट डिव्हाइस प्रायोरिटी. तर या बूटच्या ऐवजी तुम्हाला तिथे स्टार्टअप सुद्धा सापडेल, स्टार्टअप म्हणून ऑप्शन सगळ्यांना दिसतंय बूट, तर तुम्हाला तिथं स्टार्टअप म्हणून सुद्धा सापडेल, ठीक आहे. आणि या बूट डिव्हाइस प्रायोरिटी बघा, हे तुम्हाला बूट डिव्हाइस प्रायोरिटी दिसतंय. 2 मिनिटं एक इंटरप्ट करतो फक्त मी. हा ही आहे या खाटीच्या खालचा केबल काढा, फक्त वरच्या खालीचा केबल काढा, तो आहे मॉनिटरला जोडा, कीबोर्ड वगैरे, ठीक आहे, चला. Then boot device priority मध्ये बघा, इथं मी काय करतो, ह्या ज्या एरो की आहे याच्याने आपण खाली वरती जातो, या एरो की दाबतो बघा, ठीक आहे. आणि मग बूट डिव्हाइस प्रायोरिटी वर मी गेलो, एंटर केलं, इथं तुमचा माऊस चालत नाही. इथं बघा मी तुम्हाला बोललो होतो प्रायोरिटी दिलेली असते, कम्प्युटरला कसं समजतं ते तुम्हाला इथं मी सांगतोय. फर्स्ट बूट डिव्हाइस असतं, second boot device, third boot device. आणि इकडे बघा त्याच्या समोर बघा, फर्स्ट बूट डिव्हाइसच्या समोर काय आहे, रिमुवेबल डिव्हाइस, ठीक आहे. त्याच्यानंतर साटा. आता इथे साटा असतं ना, किंवा इथे सॅमसंग आले तर साटा पोर्टला नेहमी तुमची काय कनेक्ट होते, हार्ड डिस्क कनेक्ट होते. आणि खाली तर तुम्हाला सीडी रोम क्लिअर कट दिसतोय, माझा आवाज येतोय ना क्लिअर? सीडी रोम वर हे थर्ड बूट डिव्हाइस आहे, म्हणजे हा जो पीसी आहे याचा फर्स्ट बूट डिव्हाइस आहे रिमुवेबल डिव्हाइस आणि सेकंड बूट डिव्हाइस आहे CD-ROM. आपलं काय साटा, साटा म्हणजे हार्ड डिस्क. ठीक आहे, तिथं हार्ड डिस्कचं नाव पण येतं. हार्ड डिस्कचे नाव असतात सीगेट, WD असे नाव असतात. ठीक आहे, आणि थर्ड बूट डिव्हाइस आहे CD-ROM. तर याचा अर्थ काय झाला की हा कम्प्युटर जेव्हा बी चालू होईल तर ऑपरेटिंग सिस्टीम फर्स्ट टाइम तो कशावर शोधल, रिमुवेबल डिव्हाइसवर. तिथे जर त्याला भेटली नाही तर तो शोधणार CD-ROM मध्ये, आणि त्याच्या पण नाही भेटली तर तो शोधणार CD-ROM मध्ये. ठीक आहे, हे आलं का लक्षात मी काय सांगितलं आतापर्यंत? ठीक आहे, इथपर्यंत समजलं. मग आता आपल्याला असं समजायचंय की या कम्प्युटर मध्ये काय म्हणता ना, तुमचं ऑपरेटिंग सिस्टीम नाहीये किंवा नवीन आहे. ठीक आहे, आपल्याला त्याच्यात काय करायचंय, आपल्याला त्याच्यात ती टाकायची आहे. ओके, आपल्याला याच्यात काय करायची, मग आपल्याला जर याच्यात ऑपरेटिंग सिस्टीम टाकायची आहे तर आपल्याला आता हार्ड डिस्क वर तर ऑपरेटिंग सिस्टीम नाहीये, बरोबर. तर आपल्याला जर याच्यात ऑपरेटिंग सिस्टीम टाकायची असेल तर फर्स्ट बूट डिव्हाइस काय करावं लागेल, मी तुम्हाला काल सांगितलं. आपल्याला मग ती कशातून टाकावी लागेल, टाकावी कशातून लागते, पेन ड्राईव्ह मधून, बरोबर ना. आणि पेन ड्राईव्ह मध्ये कुठून येते तर ते आपण काय म्हणतो ना याच्यातून करतो, कशातून, इंटरनेटवरून. ठीक आहे, सो ते कसं करता मी पहिले ते दाखवतो तुम्हाला. वापरून मी पहिले काय दाखवतो ते दाखवतो मी. इथपर्यंत समजलं ना तुम्हाला? तर आता आपण पहिले ते बघूया. मी परत तुम्हाला 2 मिनिटांसाठी इंटरप्ट करतो आहे. असा लोगो येतो बरं का, मी तुम्हाला काल म्हणत होतो ना, जो लोगो येतो बुटिंग प्रोसेस, बुटिंग प्रोसेस याला म्हणतो आपण. आता पहिला पीसी जो मी तुम्हाला दाखवला त्याच्यात आपण कोणत्या कीने गेलो होतो, डिलीट कीने गेलो होतो, बरोबर ना. आता आपण बघू, आता मला ऑलरेडी माहिती आहे, त्याच्यामुळे मी त्या गोष्टी करत असतो कोणत्या पीसीला कोणत्या. F2 की मी प्रेस करतो आहे आणि एकदम कंटिन्यू प्रेस आहे, मी फक्त एकदा दाबून बघतोय. पण बघा F2 ने तो गेला नाही बायोस मध्ये, तो डायरेक्ट सुरू झाला. ठीक आहे, तर म्हणजे या कम्प्युटरला F2 नाही. तर मी आता काय करेन, मी आता F12 दाबून बघेल. बरोबर झाला हा प्रॉब्लेम आला, तुम्हाला समजेल. बघा मी आता F12 दाबतोय,
पप्पा माझी काय गरज असेल तर बोला खाली.
आलं इथं. आता इथं बघा साठा आलंय. साठा म्हणजे काय, माझा आवाज येतोय सगळ्यांना? ठीक आहे, साठा म्हणजे काय मी सांगितलं, साठा म्हणजे हार्ड डिस्क. ओके, हे बघा आता इथं तुम्हाला नाव आलं असेल WDC. मी तुम्हाला हार्ड डिस्कची कंपनी सांगितली ना, WDC. आणि इथूनच असा त्याचा अर्थ आहे.
WTC hard disk आणि एक तर काय रिअल. बघा, आता जेव्हा मी रिस्टार्ट केलं आणि पेनड्राईव्ह लावला, पेनड्राईव्ह लावल्यानंतर बघा काय होतं. मी F12 की दाबतोय. हे बघा, इथं बायोचा ऑप्शन आला. आता काय फरक पडला सांगा बरं? USB की आले, बरोबर? म्हणजेच ते काय आपला तो आहे USB pen drive. म्हणजे आपण लीगसी किंवा UEFI म्हणून सिलेक्ट करू शकतो कोणतंही तुम्ही. आता ही जी तुम्हाला सँडिस्क नाव दिसतंय ना, ही पेन ड्राईव्हची कंपनी, ठीक आहे. म्हणजे आपल्या पेन ड्राईव्हची कंपनी पण इथं दाखवतो. आता आपल्याला बूट कशावरून करायचं आहे? हार्ड डिस्क मध्ये तर नाही ऑपरेटिंग सिस्टीम. मग मी काय केलं, मी आपला पेन ड्राईव्ह सिलेक्ट केला. या दोघांपैकी तुम्ही कोणताही ऑप्शन सिलेक्ट करू शकता, ठीक आहे. क्लिक केलं आणि पेन ड्राईव्ह वर गेलो. तर बघा, तो आता पेन ड्राईव्ह वरून चालू होईल, म्हणजे इन्स्टॉलेशन चालू होईल. समजतंय का? कोणाला काही अडचण? तसं आपण याचा व्हिडिओ बनवणार आहे. तुम्हाला कधीही वाटलं आणि कम्प्युटरचे कधीही कोणाला काही प्रॉब्लेम आले, तुम्ही मला सगळेजण फोन करू शकता. हे बघा, आता इथं ऑप्शन आलं. इथं तुम्हाला बघताय लँग्वेज कोणती इन्स्टॉल करायची आहे, टाइम फॉर्मॅट कोणता ठेवायचा आहे, कीबोर्ड मेथड कोणती ठेवायची आहे. तर मी इथे लँग्वेज युनायटेड स्टेटस ठेवणार. टाइम फॉर्मॅट आपला इंडियाचा पाहिजे, त्याच्यामुळे मी इथं इंडिया सिलेक्ट करणार. मी काय केलं, यावर क्लिक करतोय आणि इथे मी इंडिया शोधेल. हे बघा, आलं का इंडिया?
नाही,
हे बघा इंडिया दिसतंय.
ती मराठी नाही का साधीच येते ते दुसरं काय करतो बॉक्स.
हे आपण आपला टाइम फॉर्मॅट आणि आता मी काय म्हणतोय, विंडोज ही ऑपरेटिंग सिस्टम तो का म्हणतोय?
लोगो चांगले एवढे.
कारण आपण पायरेटेड सॉफ्टवेअर वापरतो. शिकण्यासाठी पायरेटेड वापरणं काही चुकीचं नाही, पण ज्या वेळेस तुम्ही त्याच्यापासून इन्कम करताय त्यावेळेस तुम्हाला काय म्हणतात, ते सॉफ्टवेअर परचेस करावं लागतं, ठीक आहे. सॉफ्टवेअर पायरेटेड वापरणं हा गुन्हा आहे, ठीक आहे. मग आपण काय म्हणतो, इथं ऑप्शन दिलंय. काय ऑप्शन आहे आता सगळ्यांनी, आता बोला सगळ्यांनी, आता मी बोलणार सगळे. हा, I don't have product key हे ऑप्शन आपण सिलेक्ट करणार. म्हणजे काय, आपण परचेस केलेलं नाहीये ना म्हणून, ठीक आहे. मी सिलेक्ट केलं. जर आपण परचेस केलेलं असतं तर ती की काय केली असती आपण, तिथं टाकली असती. मग आता बघा, इथं ऑपरेटिंग सिस्टीमचे वेगवेगळे व्हर्जन तुम्हाला दिसत आहे. Windows 10 home edition, home single, home professional, PRO म्हणजे प्रो. आपण हे टाकणार आहे विंडोज प्रो, ठीक आहे. प्रोचा लॉंग फॉर्म आहे प्रोफेशनल, ओके. इथे सिलेक्ट केलं, नंतर काय केलं, I accept. परत काय केलं, नेक्स्ट केलं. नंतर इथं डायरेक्ट अपग्रेड नाही करायचं, कस्टम सिलेक्ट करायचं, ठीक आहे. दोन ऑप्शन येतात. अपग्रेड म्हणजे सिस्टीम ठरवतो कोणत्या पार्टिशनवर करायचं आणि काय, आणि कस्टम मध्ये काय करतो आपण? आपण स्वतः ठरवतो. आता इथं ऑलरेडी पार्टिशन पाडलेले आहे, इथं ऑलरेडी पार्टिशन पाडलेलं आहे. ठीक आहे, इथे पार्टिशन दिसतंय. हे ड्राईव्ह आहे तुमचे, ही हार्ड डिस्क लावलेली. बरोबर. आता मी तुम्हाला काही पार्टिशन पाडू. थोडं माझा डेटा त्याच्यात आहे म्हणून. आता बघा, असं समजा का ही तुम्हाला 511 GB दिसते ना, ही तुमची हार्ड डिस्क 500 GB ची, ती माझी हार्ड डिस्क 1 TB ची. ठीक आहे, तर असं तुमचा ज्याचे पार्टिशन पाडलेले नसतं ते असं येतं, डेटा 0 अनअलोकेटेड स्पेस 511 GB. आता मी तुम्हाला याच्यावर पण लेक्चर घेतलेले आहे. आता मी काय करतोय, पार्टिशन पाडतोय. तर मी जी अनअलोकेटेड स्पेस आहे ती सिलेक्ट केली आणि न्यू म्हणतोय. आता मी तुम्हाला बोललो होतो त्या पार्टिशन पाडताना इथे साईज MB मध्ये द्यावी लागते. आता सांगा मला, मला एक 100 GB चं करायचंय, किती साईज सांगा. आता तुमच्याकडून अपेक्षित आहे मला उत्तर. पार्टिशन भरायचं आहे, किती साईज देऊ मी? 1 लाख MB. आठवतं का नाही? तर बोर झाले लेक्चरला, शिकवणं बंद करू का?
नाही, चालू.
मीटिंग डिस्कनेक्ट जर झाली तर परत जॉईन करा. प्रॅक्टिकलचा हार्डवेअरच्या प्रॅक्टिकलला प्रॉब्लेम येतो. ते तुम्ही नेट किती जणांनी लावलं वायफाय? गौरव, तुझं बंद कर वायफाय. आणि इकडे थोडं. गौरव, फक्त मीटिंग वर लक्ष ठेवू. आपल्याला जेव्हा आपण सॉफ्टवेअर परचेस करतो तेव्हा ही प्रोडक्ट की मिळते, इथे ती की टाकावं लागते. पण शिकण्यासाठी आपण पायरेटेड वापरतो आणि पायरेटेड सॉफ्टवेअर वापरणं हा सुद्धा गुन्हा आहे, पण आपण फक्त शिकण्यासाठी पायरेटेड वापरू शकतो. ठीक आहे, तर आपल्याकडे आता ती की नाही, कारण आपण परचेस केलेलं नाहीये, त्यामुळे आपण काय म्हणणार इथे, I don't have product. त्याच्यानंतर आपण इथं ऑपरेटिंग सिस्टीमचं व्हर्जन सिलेक्ट करतो. आपल्याला कोणतं पाहिजे, विंडोज 10चं होम पाहिजे, एज्युकेशन पाहिजे किंवा प्रो पाहिजे. प्रो म्हणजे प्रोफेशनल. ठीक आहे, मी प्रोफेशनल सिलेक्ट केलं आणि परत काय म्हणतोय मी, नेक्स्ट. नंतर इथे आलं पुढच्या स्क्रीनला आपण काय ऍक्सेप्ट करणार, पुन्हा काय म्हणणार नेक्स्ट. आता इथं दोन ऑप्शन येतात इन्स्टॉलचे. पहिले येतं upgrade install Windows and keep file setting and applications. ठीक आहे, विंडोज ठरवल का कोणत्या फाईल ठेवायच्या आणि कोणत्या नाही ठेवायच्या, आणि कस्टम मध्ये आपण डिसाईड करतो, तर नेहमी कस्टम घ्यायचं. ठीक आहे, कस्टम मध्ये गेल्यावर तुमची इथे हार्ड डिस्क दिसेल तुम्हाला. इथे जी तुम्हाला हार्ड डिस्क दिसते, तुम्हाला हार्ड डिस्क दिसते, त्याची साईज दिसते 512 GB. ठीक आहे, इथं जीबी मध्ये साईज दिसते हार्ड डिस्कची, नीट लक्ष द्या. ओके, तर आपल्याला आता इथं पार्टिशन क्रिएट करायचे. मग मी काय केलं, ती जी स्पेस आहे अनअलोकेटेड स्पेस, अनअलोकेटेड म्हणजे ती उपयोगात नाही किंवा तिचं पार्टिशन झालेलं नाही, तर ही अनअलोकेटेड स्पेस काय करायची, सिलेक्ट करायची आणि खाली यायचं न्यू मध्ये. आता मी तुम्हाला साईज देण्याचा ठरवलं शिकवलं होतं. आता मला सांगा, की मला 100 GB चे पार्टिशन करायचंय, तुम्ही इथं किती साईज देऊ सांगा आता. कोण सांगा? 100 GB चं पार्टिशन जर करायचं असेल तर आपण किती साईज देतो MB मध्ये? 1 लाख MB. Very good, very good. ठीक आहे, मग मी इथं काय केलं, 1 लाख टाकलं, 5 1 लाख केलं. मी काय म्हटलं, 1 लाख टाकल्यानंतर मी केलं अप्लाय आणि ओके. काय झालं? We cannot create a new partition. Why? आलं का पार्टिशन? पहिलं जवळपास किती 97 GB चं बनवलं ते प्रायमरी पार्टिशन. दिसलं तुम्हाला?
अरे छापायचा आहे
पहिले काय होतं दिसलं का? हे बघा, परत दाखवतो एकदा. सगळे delete करतो. सगळे partition. हे बघा, अशा स्टेटसला तुमचं कॉम्प्युटर असतं. सगळे ते बघा, आता असं दिसतं तुमचं नवीन. आता ही किती आहे? 931 GB आहे ना, म्हणजेच ही 1 TB ची हार्ड डिस्क आहे.
कुठे
ठीक आहे, एक्झॅक्ट 9 TB कोणतीच हार्ड डिस्क नसते. जर 500 GB ची असेल तर ती 465 GB असेल. ठीक आहे, 500 GB ची जर असेल तर ती 465 GB दिसेल. ठीक आहे, सो आता आपल्याला इथे पार्टिशन करायचे आणि हे अशा प्रमाणे अनअलोकेटेड येईल. ते आले का पार्टिशन? हे बघा, ते 1 लाखाचं हे पार्टिशन क्रिएट झालं, जे सिलेक्ट आहे. हे वरचे ऑटोमॅटिक क्रिएट होतं टेम्पररी फाईलसाठी 97 GB. आता आपल्याकडे किती पेज बाकी आहे अजून? अनअलोकेटेड मध्ये किती पेज आहे सांगा? 800, 800, हा, 833 GB. ठीक आहे, मग आपण इथे परत पाडला. आता आपण डायरेक्ट 400 400 GB चे करू. 400 GB म्हणजे किती पेज टाकावं लागेल? आणि मग हे तीन पार्टिशन आपण क्रिएट केले, एक 97 GB, एक 300 आणि एक 400. मग हे काय करायचे? हे फॉर्मॅट करून घ्यायचे. ठीक आहे, प्रत्येक पार्टिशन काय करायचं? फॉर्मॅट करायचं. पण फॉर्मॅट केल्यावर तुमचा डेटा जातो. आता ही हार्ड डिस्क एम्प्टी होती, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, तिन्ही पार्टिशन जे नवीन बनवले ते फॉर्मॅट केले आणि कोणते करायचे? फक्त प्रायमरी वाले. हे जे सिस्टीम आणि ते पण दिसतात ते करायचे नाही. मग आपल्याला ऑपरेटिंग सिस्टीम कुठं टाकायची? आपल्याला 100 GB जे बनवलंय तिथं ऑपरेटिंग सिस्टीम टाकायची. लक्षात येतंय का सगळ्यांना? मी ते सिलेक्ट केलं 100 GB आणि नंतर काय केलं? नेक्स्ट. आता त्याची पुढची प्रोसेस ही चालू झालेली आहे. आता तो सगळं बाकीचं ऑटोमॅटिक करतो. तर आपण ही प्रोसेस होते तोपर्यंत आपण ते पेनड्राईव्ह बुटेबल कसं करायचं ते बघूया.
चालेल ना, जास्त वेळ लेक्चर झालं तर? ठीक आहे, आता पेनड्राईव्ह बुटेबल कुठून करायचा ते बघूयात. माझा आवाज येतोय तुम्हाला? ठीक आहे, तर बघा पेनड्राईव्ह बूट करायला मी गेलो गुगल क्रोम मध्ये. ठीक आहे, गुगल क्रोम ओपन केलं, तिथं मी गुगल टाकायचं. ठीक आहे, आणि तिथे काय आणतं एक टूल येतं, ते टूल करायचं डाउनलोड. हे बघा, तुम्हाला नाव सांगतो मी, ते तुम्ही घरी करायचं. Media creation tool. Windows 10 पाहिजे असेल तर विंडोज 10चं घ्यायचं, विंडोज 11 पाहिजे असेल तर विंडोज 11 घ्यायचं. ठीक आहे, जे तुम्हाला पाहिजे. आता मी विंडोज 10चं घेतो. मग पहिलंच ऑप्शन येतं मीडिया क्रिएशन टूल मध्ये विंडोज 10.